नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 ऑगस्ट 2025 रोजीचे. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल जास्तीत दर 6160 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 1076 क्विंटल जास्तीत दर 6850 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल जास्तीत दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी लातूर या ठिकाणी अवकालेले 152 क्विंटल जास्तीत दर 6825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6360 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.